छान, खूप छान आहे आणि खालती पण चांगलंच आहे.
किती छान आहे.
तर चला निघूया आता. चलो, व्हिडिओमध्ये शेवट मारा, पुढेही काय काय दाखवू तुम्हाला. चला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय उत्सव. चलो
तर मित्रांनो, हे बघा कशा प्रकारे वालूरचं किती खूप छान आहे वालूरला. तर बघा बाबासाहेबाची मूर्ती.
चला जाऊया आपण.
चला.
तर बघा मित्रांनो, आम्ही निघालो आता. संध्याकाळ झाली जाता जाता आणि कधीचा निघणार होतो.
पण आता आम्हाला सकाळ झाली, पाणीपुरी बघितली, पुन्हा दोन बार बघितले, बार
संपा ड्रायव्हर शॉपिंग बारवा तुम्हाला दाखवते सगळे.
मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे मला लावडा.
तर चला भेटू आता घरी, भेटू म्हणजे आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय. आता आपण जातोय घराच्या दिशेने. चलो, व्हिडिओ कसा झाला नक्की कळवा कमेंटमध्ये.
आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि युट्यूबला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि बेल पण दाबा.
शेअर करा.
हा, तर चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये.
अरे अरे.